हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रियंका शेडगे, तुम्ही पाहताय Mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवरती आजची रेसिपी. तर आजची रेसिपी मी घेऊन आले आहे आखाड स्पेशल. तर आषाढ महिन्यात प्रत्येकजण काही ना काहीतरी चमचमीत गोड पदार्थ तयार करत असतात, म्हणजे त्याला तळणीचे पदार्थ म्हणतात. तर मी केलेला आहे गोड कापण्या. तर त्यासाठी घेतलेला आहे अर्धा किलो गूळ. अर्धा किलो गुळासाठी मी प्रमाण योग्य सांगितलेलं आहे, अगदी खुसखुशीत होतात. तुम्ही पण या पद्धतीने जरूर करा. अर्धा किलो गूळ मी इळीने चिरून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये अर्धा ग्लास पाणी ओतलेलं आहे आणि ह्याची गुळवणी करून घ्यायची आहे. म्हणजे गॅसवर बारीक फ्लेमवर ठेवून द्यायचं आणि छान असं विरघळल्यानंतर ह्यामध्ये मी 8 ते 10 वेलची घेतलेल्या आहेत. त्याची पिठी साखरमध्ये म्हणजे साखरेमध्ये पावडर करून घेतलेली आहे. मस्त म्हणजे वेलची पावडर टाकून घ्यायची आहे ह्यामध्ये 2 चमचे. यानंतर मी 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, बघू शकता. तर तुम्ही पण मापाला 1 वाटी ठेवा, तर 3 वाटी त्याच पद्धतीने गव्हाचं पीठ घेऊ शकता. यानंतर तर मध्यम साईजची वाटी आहे, अगदी मोठी नाही, मध्यम साईजची आहे. यानंतर ना तुम्ही अर्धी वाटी त्याच वाटीच्या सहाय्याने बेसन पीठ घालायचं आहे. यानंतर ना यामध्ये चवीनुसार आपलं थोडंसं मीठ घालायचं. गोड पदार्थ जरी असला तर थोडंसं मीठ घातलं ना त्याची चव दुप्पट होते. यानंतर वाटी तुम्ही बघू शकता, ही वाटी. तर ह्यामध्ये मी आता 1 चमचा तेल घालून घेतलेला आहे. 1 चमचा तेल म्हणजे मोहन घालायचं आहे ह्यामध्ये. तर गरम करून घेतल्यानंतर हे तेल सगळ्या बाजूने लावून घ्यायचं आहे ह्या गव्हाच्या आणि बेसनच्या पिठाला. अगदी एकजीव करून घ्यायचं, मस्त असं लावून घ्यायचं आहे, सगळीकडे मिक्स झाला पाहिजे. यानंतर ना आपण ह्यामध्ये गुळवणी घालून घ्यायची आहे, थोडी थोडी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर गुळवणी मी थोडी गरम असल्यामुळे झाऱ्याच्या साहाय्याने मिक्स करत आहे, थंड झाली तरीही चालते. तर चॅनेलवर जर नवीन आला असाल, माझा आवाज सर्वप्रथम ऐकत असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओला एक लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि तुम्ही हा माझा व्हिडिओ कुठल्या भागातून कुठून पाहता नक्की कमेंट करून कळवा, जेणेकरून मला समजेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले आहेत. तर मस्त असं आता आपण हे सर्व पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याचा गोळा तयार करायचा आहे मळून. तर थोडंसं थंड पाणी लागतं, मी अर्धा तांब्या घेतलेला आहे, बघू शकता बाजूला. तर अर्धा तांब्या पाणी मला लागलेलं आहे. तर छान असं मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ अतिशय घट्ट पण मळायचं नाही, अतिशय पातळ पण मळायचं नाही, अगदी मध्यम असं मळायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दिसत आहे. यानंतर छान त्याची मालिश करून घ्यायची आहे, अगदी खूप स्मूथली त्याला मळून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी नंतर ह्याला थोडंसं तेलाचा हात घ्यायचा आणि झाकून ठेवायचं आहे एखाद्या रुमालाने किंवा एखाद्या कपड्याने किंवा वरती एखादं भांडं ठेवून छान असं झाकून ठेवायचं, कारण की वरती सुरकुत्या वगैरे पडू नयेत म्हणून. आणि 20 मिनटं ह्याला रेस्ट द्यायची आहे. 20 मिनटात हे छान असं मुरतं. यामुळे आपल्या कापण्या ज्या आहेत मोहन घातल्यामुळे म्हणा किंवा छान मळल्यामुळे म्हणा अतिशय खुसखुशीत होतात आणि कापण्या महत्त्वाच्या म्हणजे खुसखुशीत व्हायला लागतात, त्यासाठी ही स्टेप अतिशय महत्त्वाची आहे. यानंतर मी हे झाकून ठेवणार आहे भिजण्यासाठी 20 मिनटे. यानंतर मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे गॅसवरती. यानंतर मग मी एक छोटासा गोळा काढून घेतलेला आहे. छोटासा म्हणजे आपण जी नेहमी चपाती लाटतो ती गोळी जेवढी असते उंडा, त्याच्या दुप्पट हा उंडा घ्यायचा आहे, कारण की ह्या कापण्या ज्या आहेत थोड्या जाड असतात, म्हणजे अतिशय पातळसुद्धा नसतात. त्यामुळे नंतर तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल तर तुम्ही सर्व पीठ एकत्र जरी चेचलं तरी चालतं, जर नसेल तर अशा प्रकारे माझ्यासारखं खलबत्त्याचं जे वरचं दांड असतं त्याने सुद्धा चेचलं तरीही चालतं. तर मस्त असं मी चेचून घेतलेलं आहे. यानंतर मी आता ही जी आहे ह्याची एक पोळी म्हणा किंवा चपाती म्हणा, तुमच्याकडे जे काय म्हणत असतील ते, मी ती चपाती लाटून घेणार आहे. तर थोडंसं जड जातं, कारण की हे पीठ गुळ असल्यामुळे हे पीठ परत खूप घट्ट होतं, जसं रेस्ट घेईल तेवढं. तर पाणी अजिबात लावायचं नाही, असं घट्ट असले तरच चालतं. आणि आपण जसं पाट्यावर वाटाणे चेचतो ना, त्यामुळे आपल्या ज्या कापण्या आहेत ना अतिशय खुसखुशीत होतात, खमंग होतात, म्हणजे तोंडात टाकताच ना असं तोंडात विरघळल्यासारखं होतात आणि काय काय कुरकुरीतसुद्धा होतात बरं का. ह्यामुळे एखादा आजारी माणूससुद्धा ना त्याच्या तोंडालासुद्धा चव येते अशा प्रकारच्या ह्या कापण्या. तर यानंतर माझे पूर्ण चपाती लाटून झाल्यानंतर ह्यावरती मी अशा प्रकारे खसखस आहे ना ती थोडीशी टाकून घ्यायची आहे सगळ्या बाजूने. तर दोन्ही बाजूने लावायची, काय काय जण एका बाजूने लावतात पण मी दोन्ही बाजूने लावते, दोन्ही बाजूने लावल्या आहेत. बाजूच्या कडा नाही काढल्या तरी चालते, चौकोन नाही केला तरी. मी उगाच काहीतरी आगाऊपणा केलेला आहे, उगाच चौकोन केलेला आहे, बरं असू द्या. यानंतर मी चौकोन केल्यानंतर ह्याच्या अशा छान अशा डायमंड आकाराच्या कापण्या करून घेणार आहे. आपली जी बर्फी असते ना काजू कतली त्या पद्धतीच्या. तर कोणाकोणाला काजू कतलीसुद्धा आवडते नक्कीच कमेंट करून कळवा. तर मस्त असं आपली मी हे काजू कतलीच्या आकाराचा शेप दिलेला आहे. यानंतर मस्त असं आता हे आपलं तेल गरम झालं आहे का नाही बघूया बरं. ह्यामध्ये एक गोळी टाकायची ज्या आहे त्या पिठाची, आणि ती वर येत आली की समजायचं तेल आपलं छान खडखडीत झालेलं आहे, तळण्याजोगं झालेलं आहे. मग यानंतर ह्या सर्व कापण्या स्वाहा करायच्या आणि छान 3 मिनटे, कम्प्लिटली 3 मिनटे आपल्याला हे तळायला वेळ लागतो आणि मीडियम फ्लेमवर तळायच्या, ह्यामुळे ह्या कापण्या आतपर्यंत तळल्या जातात आणि खसखशीत होतात. मस्त असं तळते तोपर्यंत मी बाजूला हुंडा तो चेचून घेतला, त्यानंतर त्याची लाटी लाटून घेतली, म्हणजे चपाती लाटून घेतली. त्यानंतर आता मात्र मी वेगळा आकार देणार आहे. म्हणजे कापण्या म्हटलं तर नुसतं कापणच काढायचं असं नाही काय, आपण गोलाकारसुद्धा देऊ शकतो. तर मी मसाल्याच्या भांड्यातलं जे असतो ना वाटी, ती वाटी घेतलेली आहे मसाल्याच्या डब्यातली, तर त्याचा मी तो शेप देणार आहे. चला तर मग हे तळतंय तोपर्यंत आपण हे बघूया. तर मागील वेळेस मी कापण्या केल्या त्यावेळी त्याची जाडी दाखवली नव्हती, तर आता बघून घ्या किती जाडी आहे त्या पोळीची किंवा त्या चपातीची.
तर बघू शकता ह्या प्रकारे एवढी जाड आपली आहे ही लाटी. तर यानंतर छान असं आता ह्याच्या गोलाकार शेप देणार आहे. खूप छान होतात गोलाकार शेपच्यासुद्धा, तुम्ही पण जरूर द्या, अशा दोन प्रकारच्या करू शकता. यानंतर हे सर्व आजूबाजूचं पीठ काढून घेणार आहे मी आणि बाजूला ठेवून देणार आहे. यानंतर आपण ह्या कापण्या आपल्या तळल्या गेलेल्या आहेत. बघू शकता मी दुसरी लाटी लाटून तयार करेपर्यंत आपल्या ह्या कापण्या तळूनसुद्धा झालेल्या आहेत. तर असं एकटं माणूससुद्धा करू शकतं बरं का, असं नाही की हाताखाली कोणीतरी हवं, दोघं तिघं जण पाहिजेत असं काही नाही, एकटं माणूससुद्धा कितीही करू शकतं. तर छान असं आपलं बघू शकता असे फोड यायला हवेत. आता बघू शकता गोल गोल आकाराचे असे फोड आलेले आहेत, म्हणजे आपले हे पीठ जे आहे ना अतिशय परफेक्ट आहे. तर आपल्या चॅनलवरील आखाड स्पेशल व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही काय केला नक्की सांगा. तर मस्त अशा गोलाकार आणि आपल्या डायमंड शेपच्या कापण्या रेडी आहेत. व्हिडिओला जाता जाता लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.